नमस्कार, सकाळचे 8:30 वाजता आहेत. तुम्ही pudhari news बघताय. मी गुरुप्रसाद जाधव. राज्यभरातल्या महत्त्वाच्या बातम्या आपल्याला सविस्तर बघायच्या आहेत. सुरुवातीला एक महत्त्वाची घडामोड आहे ती मराठा आरक्षणाची. मराठा आरक्षणाच्या याचिकांवरती आज सुनावणी होणार आहे. 10% आरक्षणाबाबत उच्च न्यायालयामध्ये आज महत्त्वपूर्ण सुनावणी होतीये. आरक्षणाचं समर्थन आणि विरोध करणाऱ्या 18 याचिकांवरती एकत्रितपणे सुनावणी आज पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती होणाऱ्या सुनावणीकडे अर्थातच लक्ष लागलेलं आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, आज ही सुनावणी पार पडते आणि अर्थातच या सगळ्याला पार्श्वभूमी आहे ती लोकसभा निवडणुकांची. आजच्या या सुनावणीमध्ये कोणत्या मुद्द्यांकडे लक्ष द्यावं लागेल, किती वाजता साधारणपणे या सुनावणीला सुरुवात होणार आहे? निखिल.
नक्कीच गुरुप्रसाद, आज दुपारी 12पर्यंत ही जी सुनावणी आहे ती लागण्याची या ठिकाणी आहे तो शक्यता आहे. कारण पाहायचं झालं तर या ठिकाणी मराठा आरक्षणाचा विषय अत्यंत गंभीर असताना ज्या निकषावरती जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या निकषावरती या ठिकाणी याचिकेला आव्हान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या आव्हानाची जी संपूर्णपणे आपण हे जे आपण पाहिलं तर हे जे आव्हान देण्यात आलेलं आहे ते या न्यायालयाकडून कशा प्रकारे सुनावलं जातं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्या याचिकाकर्त्यांकडून ज्या वेगवेगळ्या याचिका करण्यात आलेल्या होत्या त्या सगळ्या याचिका क्लब करून आता 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे ही याचिका आहे ती होणार आहे आणि त्यामुळेच हा विषय आहे तो खूप गंभीर या ठिकाणी बोलला जातोय. बाळासाहेब सराटे असतील, त्यासोबतच अन्य याचिकाकर्ते असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आणि नक्कीच या मराठा आरक्षणाला घेऊन आता न्यायाधीश कशा प्रकारचे निर्णय देतात किंवा त्यांचा दृष्टिकोन याच्याकडे पाहणं कसं आहे हे देखील पाहणं आज महत्त्वाचं ठरणार आहे. गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. पुढे.